नमस्कार, मी नीना बेगमपुरे. सानीकलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. मध्यंतरी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ब्रम्हांडातील रहस्य. तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल मनापासून आभारी आहे. आज त्यातलाच एक पुढचा भाग मी सांगत आहे. आपण खरं तर हे आपल्या लहानपणापासून अनुभवत आहोत. आपल्या पूर्वजांनी पण आपल्याला हे सगळं सांगितलेलं आहे. फक्त आता ह्या नवीन पुस्तकांमुळे किंवा यूट्यूबच्या इतर चॅनल्समुळे याला आपल्याला काहीतरी नाव मिळालं आहे, ते म्हणजे law of attraction. आपलं हे जे ब्रह्मांड आहे ते पूर्ण खूप एनर्जीने भरलेलं आहे, ऊर्जेने भरलेलं आहे. फक्त आपण ती ऊर्जा नकारात्मकाकडून सकारात्मककडे जायचं आहे. आपण एक ध्येय निश्चित करायचं आहे. हे ध्येय निश्चित केल्यावर त्याला एक भावनिक जोड द्यायची आहे. भावनिक जोड दिल्यानंतर त्याच्यावर विचार करायचा आणि त्याच्यानंतर त्याच्या कृती करायची. असं हे चार टप्प्यामध्ये तुम्हाला आकर्षणाचा सिद्धांत तुम्हाला सांगत आहे. आपण कुठलं ध्येय तर लहानपणापासून पण म्हणतो की मी खूप शिकलेला आहे आणि मला खूप असं व्हायचं आहे, तसं व्हायचं आहे. फक्त आपण ह्या आकर्षणाच्या सिद्धांतामध्ये एक वेगळी भाषा वापरणार आहोत. प्रत्येक शब्दाला खूप शब्दांचा वापर योग्य केला तर आकर्षणाचा सिद्धांत अतिशय प्रभावी ठरू शकतो. आपण शिकत असताना आपण असं म्हणूया की मी खूप उच्च शिक्षित झालेलो आहे, मी माझ्या आयुष्यातील सगळ्या परीक्षा खूप छान पद्धतीने पास झालेला आहे आणि मला भरभरून यश मिळालेलं आहे आणि या यशासाठी मला सगळीकडे माझे इंटरव्ह्यू वगैरे घेतले जात आहे, मी त्या इंटरव्ह्यूंना उत्तर देत आहे, असं चित्र तयार करा. तसंच थोडंसं मोठं झाल्यावर म्हणायचं की मला मोठं झालं की आपले थोडे ध्येय बदलतात, तेव्हा म्हणायचं की मी माझ्या नोकरीमध्ये उच्च पदावर गेलेलो आहोत, मी उत्तम प्रेझेंटेशन करत आहे, माझे सहकारी त्यांच्याबरोबर माझे संबंध अतिशय छान आहे. अजून काही दिवसांनी आपले ध्येय बदलतात की माझं खूप छान घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, असं ध्येय समोर ठेवायचं आणि ह्याच्यासाठी तो अनुभवायचं की मी या घरामध्ये छान राहत आहे आणि माझं सगळं छान छान आहे, असं हे प्रगट करायचं, बोलण्यातनं प्रगट करायचं. या सगळ्या विचारांना कृतीची जोड पाहिजे. असं होत नसतं की नुसतंच विचार केला आणि असेल माझा हरी तर देई खाटल्यावरी, असं नाही, तर त्याला कृतीची जोड हवी.
यासाठी सातत्य हवं. तुमच्या परीक्षेच्या यशासाठी किंवा तुमच्या ऑफिसमधल्या यशासाठी तुम्हाला सातत्य हवं, त्याच्यासाठी कृतीची जोड हवी. कुठेही मनामध्ये नकारात्मकता नको. जे तुम्ही कराल ते अतिशय प्रामाणिकपणे आणि खूप छान भावनेने काम केलं तर ब्रह्मांड तुम्हाला नक्कीच नक्कीच साथ देतं. हा आकर्षणाचा नियम करताना तुम्हाला आपलं तर तुम्ही ध्येय निश्चित केलेलंच आहे, ही सकारात्मकता झाली. ही जे आकर्षणाचा नियम आहे हा आपण योग्य शब्दांनी वापर करायचा आहेच. एक तुम्हाला अजून सांगते की आकर्षणाचा नियम जसा चांगल्या गोष्टीसाठी असतो तसाच तो नकारात्मकासाठी सुद्धा आकर्षणाचा सिद्धांत लागू पडतो. मी एक माझंच उदाहरण सांगते की त्याच्यातनं तुम्ही काय शिकू शकता. तर मध्ये एका कार्यक्रमाला मी गेले होते आणि त्या कार्यक्रम भजनाचा कार्यक्रम होता आणि बायका म्हणाल्या की आम्हाला गुडघ्यांमुळे खालती बसता येत नाही. माझ्या डोक्यामध्ये तेच सुरू झालं की गुडघे, माझे गुडघे नको रे बाबा दुखायला, मला असं नको रे बाबा गुडघे व्हायला. आणि तो सतत नकारात्मक, मग माझ्या गुडघ्यांना जर असं काही झालं तर मी कसं बरं करेन, असे सतत नकारात्मक माझ्यामध्ये विचार यायला लागले. आणि नंतर एक 4-8 दिवसातच ते विचार माझे इतके प्रबल झाले की 4-8 दिवसात काही कारण नसताना मी इतक्या जोरदार पडले आणि माझ्या गुडघ्यांना बऱ्यापैकी दुखापत झाली. दुखापत झाल्यावर मी कितीतरी दिवस ती गुडघे माझे दुखत होते आणि मांडी घालू शकत नव्हते आणि बऱ्यापैकी लागलं होतं. जसा म्हणजे आपण म्हणतो की नाही की सकारात्मक जसा आकर्षणाचा सिद्धांत लागू होतो तसा नकारात्मकसुद्धा होतो. हे मी का सांगते, हे कोणी बाकी सांगणार नाही का, तर तुम्हाला तुमचं शरीर जर छान सुदृढ ठेवायचं असेल तर शरीराच्या प्रतीसुद्धा तुम्ही सगळ्या गोष्टी जे कधी चांगलं करू शकाल की जेव्हा तुमचं शरीर छान निरोगी शक्तिवान असेल तेव्हाच. तेव्हा तुम्ही तुमच्या शरीरासाठी काहीच बोलायचं नाही, नकारात्मक कुठली गोष्ट बोलू नका की मला असं झालंय, मला किंवा कोणी बोलत असेल तर तिकडून बाजूला व्हा. शरीराच्या प्रती आपण उत्तमच म्हणायचं की मी सुंदर आहे, म्हणजे चेहऱ्याची सुंदरता नाही बरं का, मी सुंदर आहे, मी निरोगी आहे, मी शक्तिवान आहे, माझं शरीर मला खूप साथ देत आहे, असे शब्द शरीरासाठी वापरा. हा झाला आपल्या नकारात्मक याच्यासाठी वापरलेला आकर्षणाचा सिद्धांत आणि त्याच्यावर कशी मात करायची. आपण आपलं शरीर सुदृढ ठेवायचं, सकारात्मकतेने आपलं शरीर सुदृढ ठेवायचं. हा मी अनुभव पर्सनल का सांगते की तुम्हाला तो लगेच पटेल की अरे आपण असं असं करतो आपल्यालासुद्धा. तर हा तुम्ही अगदी आजपासून मनातनं काढून टाका की शरीराच्या बाबतीत कुठली नकारात्मक बोलायचं नाही. आता पुढचं एक सांगते की सकारात्मक विषय बरं का.
मी नवीन घरात राहायला गेले, एक वर्षभरच झालं होतं आणि तिथे आमच्या जवळपास एक म्हणजे सेवाभावी एक संस्था आहे आणि ती खूप छान पद्धतीने काम करते. अतिशय की निर्व्याज भावनेने, खूप निरपेक्ष वृत्तीने काम त्यांचं चालू असतं. तर मला खूप त्यांच्याबद्दल वर्षभर कुतूहल होतं की खूप छान आहे आणि मी इथे काम करत आहे. माझी कोणाची ओळख नव्हती, पण नंतर त्यांनाच माझ्या काही कामाबद्दल कळलं आणि जेव्हा त्यांचा वर्धापन दिन होता तर त्यांनी मला तिथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं. हा सुद्धा सकारात्मक सतत माझ्या मनात विचार घोळत होता की मी या संस्थेमध्ये काम करत आहे, मी लोकांचा सेवाभाव म्हणजे सेवा करत आहे, लोकांची सेवा करत आहे, मी सेवाभावी वृत्ती माझ्या जागृत झाली आहे, अशी त्याला भावनिक जोड दिलेली होती. त्यामुळे मला आज तिथे प्रमुख अतिथी हे केलं. तर हा सुद्धा एक छान बदल आकर्षणाचा सिद्धांतच आहे हे मी तुम्हाला सांगू शकते. आज तुम्ही एखादं कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण रेडिओ लावतो, तेव्हा ट्युनिंग करत असतो. रेडिओसुद्धा बरेच वेगवेगळे चॅनल्स असतात, पण आपण ट्युनिंग करताना एखादं चॅनल एकदम क्लिअर असं ऐकू येतं, आपण ते चॅनल सुरू ठेवतो. तसंच ब्रह्मांडाशी की आपल्या इथून जी हा ब्रह्मांडापर्यंत जाते, आपले व्हायब्रेशन तिथपर्यंत पोचतात, तेव्हा ट्युनिंग म्हणतात ना, एकमेकांशी ते व्हायब्रेशन जोडल्या जातं आणि आपल्या भोवती तसं वातावरण निर्मिती होते. आज आपण कसं करायचं हे तुम्हाला मी सांगितलं. हे आकर्षण कुठले शब्द वापरायचे या सिद्धांतासाठी ते सांगितलं. पण हा सिद्धांत सुरू करायच्या आधी एखाद मिनिटाचं एक आपण ध्यान लावायचं. कसं ध्यान लावायचं, तर ही वैश्विक शक्ती आहे, हे ब्रह्मांड आहे आणि मी तुम्हाला एक मिनिटाचं तुम्हाला करून दाखवते आणि तुम्ही हे करा आणि त्याचे खूप छान रिझल्ट्स मिळतात, हे मी माझ्या अनुभवानं सांगते आहे. तर छान शांत बसा आणि म्हणा की माझ्या डोक्यावर एक भव्य प्रकाश दिसत आहे, माझ्या डोक्यावर भव्य प्रकाश दिसत आहे. हा ब्रह्मांडाकडनं प्रकाश येतो आहे आणि तो प्रकाश माझं सगळं शरीर जसं स्पंज ॲब्सॉर्ब करतोय तसं शोषून घेतोय हा प्रकाश. माझ्या चारही बाजूनी आता प्रकाश येत आहे, सर्व बाजूंनी प्रकाश येत आहे आणि त्या प्रकाशाशी, आजूबाजूच्या प्रकाशाशी, माझ्यामधील प्रकाशाशी एक अतूट नातं आहे, एक अतूट नातं आहे.
प्रकाश, दिव्य प्रज्ञेचा हा प्रकाश प्रत्येक मशालीतून माझ्याकडे येत आहे. प्रकाश, प्रकाश, प्रकाश. त्या वैश्विक शक्तीचे ते ब्रह्मांडाशी, त्या ब्रह्मांडाचे जी वैश्विक शक्ती आहे त्याचे आभार माना. आणि त्याच्या पुढे मग तुम्हाला जे काही तुमचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे ते तुम्ही बोलून दाखवा. आणि हे बोलण्यात सुद्धा सातत्य हवं. सकाळी एकदा ब्रह्ममुहूर्तावर किंवा तुम्ही उठल्या उठल्या करा. प्रत्येक वेळेस एक कृतज्ञतेची भावना असलीच पाहिजे या वैश्विक शक्तीबद्दल. आणि रात्री झोपताना सुद्धा तुमची जी इच्छा आहे ती व्यक्त करा आणि ब्रह्मांडाचे या वैश्विक शक्तीचे आभार माना. असा हा आकर्षणाचा सिद्धांत आहे बरं का, की ध्येय निश्चित करायचं, त्याला भावनिक जोड द्यायची आणि त्याचा विचार करून कृती करायची. तरच तरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल घडवू शकता. जसा माझ्या आयुष्यात घडला तसा तुमच्याही आयुष्यात घडू दे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.